नमस्कार, मी पूजा. आपलं Prasar Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आजची एक क्राईम घटना अशी आहे, वडिलांकडे सोडतो सांगत अल्पवयीन मुलीला फसवले, 2 वेळा अत्याचार केला आणि ही घटना ही म्हणजे मालवणीमध्ये घडलेली आहे. तर आता मालवणीतील एका तरुणाला पोलिसांनी अटक केलेली आहे. सविस्तरपणे घटना काय आहे आपण आता जाणून घेऊया. पहिले आरोपीने मुलीला अत्याचाराची वाच्यता केली की जर तू माझे नाव कोणाला सांगितले तर तुला जीव मारून आणि जीव मारल्याच्या नंतर तुझ्या घरच्यांनाही कोणाला तरी मी मारीन. या धमकीनं ती मुलगी घाबरली. परंतु हे होण्याच्या पहिले या मुलाने त्या मुलीसाठी काय म्हणजे त्या मुलीला कसे फसवले आणि त्या मुलीला काय सांगून तिला बाहेर नेले, काय सांगून तिची लूट केली, आता हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पहिले विरार येथून एक या मुलीचं वय 15 वर्षाची ही मुलगी आहे आणि मुलाचं वय 20 वर्षे आहे. विरार येथून 15 वर्षाच्या मुलीचे पहिले अपहरण केले. अपहरण करताना त्या मुलाने या मुलीला असं सांगितलं होतं की तुझे बाबा माझ्या ओळखीचे आहेत आणि ओळखीचे असल्यामुळं तुला तुझ्या बाबांनी बोलवलेलं आहे. या आरोपीने 15 वर्षाच्या मुलीला असं व्यवस्थित पटवून दिलं. त्यानंतर ती मुलगी तयार झाली आणि तिला ती 15 वर्षाची मुलगी म्हणजे तिला वाटलं की खरंच माझ्या पप्पांनी बोलवलं असेल म्हणून ती मुलगी त्याच्यासोबत जाण्याला तयार झाली. नंतर ती मुलगी त्यासोबत निघाली तर त्याने पहिलं त्या मुलीला त्याच्या घरी म्हणजे मालाडच्या भागामध्ये आणलं. मालाडच्या भागामध्ये आणल्याच्या नंतर त्या मुलीवर त्यांनी पहिला लैंगिक अत्याचार केला. लैंगिक अत्याचार केल्याच्या नंतर त्याने सांगितलं की आता जर तू माझं नाव कोणाला सांगितलं तर मी तुला जीवाने मारीन आणि तुझा जो व्हिडिओ सोशल मीडियावर तुझं नाव टाकून मी सोशल मीडियावर व्हायरल करून देईन, अशी त्यांनी माहिती सांगितली. नंतर ती मुलगी घाबरली आणि त्याने सांगितलं की मी तुला तुझ्या घरी सोडवतो, पण माझं कोणाला नाव वगैरे काही सांगू नको. जर तू माझं नाव सांगितलं तर मग मी तुला सांगितलं ते मी करीन. मग ती मुलगी घाबरली आणि तिने त्याला सांगितलं की ठीक आहे, मी कोणालाही सांगत नाही. नंतर त्या मुलीला तो मालवणी परिसरात घेऊन आला आणि मालवणी परिसरात घेऊन आल्याच्या नंतर पुन्हाही त्याने त्या मुलीवर तिथे बलात्कार केला, लैंगिक अत्याचार केला तिच्यावर आणि जे तिथेच तिचा एक व्हिडिओ काढला आणि व्हिडिओ काढल्याच्या नंतर त्याने सांगितलं जे मी जे काम केलं आहे तर हे जर कोणाला माहीत झालं तर मग तुला मी याच्यानंतर तुझ्या जे नातेवाईक आहे, तुझे भाऊ, आई, बहीण किंवा कोणी, तर त्यांना मी जीवाने मारीन. त्यासाठी आणि तुझा जो व्हिडिओ काढला आहे हा मी सोशल मीडियावर सुद्धा व्हायरल करीन, त्यामुळं माझी जर माहिती तू सांगितली तर बघ. आणि असं म्हणून तो मुलगा तिथून पसार झाला.
तर या मुलींना, ही मुलगी खूप म्हणजे हिची जी परिस्थिती होती खूप नाजूक झालेली होती. या मुलीला थोडासा एक चान्स भेटला आणि त्या चान्स भेटल्याच्या नंतर ही मुलगी मग मालवणी परिसरातील जे police स्टेशन आहे त्या पोलिसाकडे या मुलीने धाव घेतली. मालवणी परिसरामध्ये धाव घेतल्याच्या नंतर पोलिसांनी हिला माहिती विचारली आणि माहिती विचारल्याच्या नंतर सर्व पोलिसांना सांगितली. पोलिसांनी सांगितल्याच्या नंतर मग पोलिसांनी त्या आरोपीला पकडण्याचा प्रयत्न केला. या मुलीला काही प्रश्न विचारले होते, तर प्रश्न असे होते की हा मुलगा तुमच्या कोणी ओळखीचा आहे का? तर या मुलीने सांगितलं की हा मुलगा कोणताही आमच्या आतापर्यंत कधी ओळखीचा नाही, परंतु माझ्या वडिलांनी बोलवलं असावं आणि ह्या मुलाला पाठवलं असावं या उद्देशाने मी या मुलासंग गेले होते, अशी माहिती सांगितली आणि म्हणून मी या मुलासोबत गेले. तर या मुलाने माझ्यावर अत्याचार केला, माझं शोषण केलं. तर मग या मुलीच्या सांगण्यावरून म्हणजे पोलिसांनी आता मालवणी police स्टेशनमध्ये तक्रार दाखल केलेली आहे आणि आता त्या आरोपीला पोलिसांनी ताब्यातसुद्धा घेतलेलं आहे. तर आता आरोपीला पोलिसांनी अटक केलेली आहे. तर या व्हिडिओतून हे सांगायचं आहे की ताईंनो आणि भावांनो, तुमची जर मुलगी असेल तर ही मुलगी कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही तुमच्या मुलीला तुमची एक आयडेंटिटी देऊन ठेवा. आई वडिलांची आयडेंटिटी म्हणजे एक कोणतं एक शब्द किंवा एखादा अंक, जोपर्यंत हा अंक किंवा शब्द तुम्ही म्हणजे तुमच्या किंवा कोणाच्या रेफरन्सवर हा या मुलीला कळत नाही तोपर्यंत आपल्या पल्ल्याला कधीही कोणासोबत सोडू नका. वास्तविक पाहता तुम्हाला तुमच्या मुलांना किंवा मुलींना शाळेत सोडायचं असेल तर प्रत्यक्ष सोडा किंवा गाडीची तरतूद करा किंवा कोणाच्या संगे पाठवू नका. हाच हा या व्हिडिओतून सांगायचा उद्देश होता. माझं कोणाचं मन दुखावं किंवा कोणाला माझ्या शब्दातून किंवा माझ्या व्हिडिओतून कोणाचं मन दुखावं हा माझा मुळीच उद्देश नव्हता. याच उद्देशानं मी हा व्हिडिओ सांगितला आहे, ही माहिती तुम्हाला सांगितली. ही जी घटना घडलेली आहे ही तुम्ही जी मुंबईमध्ये घडलेली ही घटना आहे, मुंबईमध्ये एक विरार येथे ही घडलेली घटना आहे. तर अशाच पद्धतीच्या नवीन नवीन घटना आपण या चॅनलवर अपलोड करत असते. तर त्यामुळं तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपलं Prasar Marathi या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशाच नवीन घटनासाठी भेटूया मग नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, दक्षता घ्या. जय हिंद, जय भारत.